हिंगोलीच्या सवना येथील अल्पभूधारक शेतकरी राजकुमार नायक यांनी त्यांच्या कवितेतून सोयाबीन पिकाची व्यथा मांडली.
ले साहेब जरा ऐका धीरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. दाखवा जरा मोड थोडा थोडा दाखवा पाणी, दुष्काळात रडणाऱ्या बापाची कहाणी. होत नव्हतं स्वप्न मना वाहिलं पुराण आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. हिरो हिरोनीचे किती लाड तुम्ही करता, काऊन कळाले हाड हाड तुम्ही करता. बांधावर बाप काल रडला घोरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. धानाले बी मोड तसे फोड पायाले, बांधावरच दुःख जरा यान पाहाले. क्षणोक्षणी दुष्काळात दिसते मरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. माय बाप सरकारला धान जरा दाखवा, भिजलेलं माती मंदिरान जरा दाखवा. त्याच्या पुढं मांडा जरा आमुच घरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. शेतकऱ्याले नाही का हो उरला कोणी वाली, राजा म्हणे काळ झाला वेदना लई झाली. दरवर्षी त्याच त्या थकलो मारान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान आणि भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान.